गावातल्या जनतेला मालमत्तेचा हक्क देत ग्रामीण भारताची अधिक आर्थिक समृद्धी साध्य करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेली स्वामित्व योजना ग्रामीण भागातील जमिनीचे सर्वेक्षण आणि मॅपिंग करण्यासाठी महत्वाचं पाऊल ठरत आहे पन्नास लाखांहून अधिक घर मालकांना मालमत्ता पत्रांचे ई वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं करण्यात आलं अकोला जिल्ह्यातल्या बावीस गावांमधील दोन हजार एकशे सोळा लाभार्थ्यांना भूमी अभिलेख विभागामार्फत मालमत्ता पत्रांचं वितरण करण्यात आलं आहे अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रातिनिधिक स्वरूपात मालमत्ता पत्रांचं वाटप करण्यात आलं गरजूंना रहिवासी घरांसाठीचे मिळकत पत्रक सुलभपणे मिळवून देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे त्यासाठी ड्रोन तंत्रज्ञान प्रगत नकाशा तंत्राचा उपयोग केला जातो ग्रामीण भागाच्या सामाजिक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी हे महत्वाचं पाऊल ठरत आहे आम्हाला घर दुरुस्ती कर्ज भेट भेटत नव्हतं आणि गावाच्या दृष्टिकोनात जे आहे गावात जे तंटे लोकायचे असत जागेसाठी रस्त्यासाठी रस्त्याचे अधिक्रमण रस्त आहे त्या

सीमा आणि क्षेत्र याबाबत माहिती मिळत आहे मालमत्तेचा अधिकृत पुरावा म्हणून मिळकत पत्रिका मिळणार आहे विविध बँक पतसंस्था कर्ज उपलब्ध करून देणार आहेत जागेची मालकी हक्क तंटे वाद कमी उद्भवतील जमीन खरेदी विक्री व्यवहारातील फसवणूक टळणार असल्यानं हा महत्वाकांक्षी प्रकल्प असल्याची भावना लाभार्थी व्यक्त करत आहेत पंतप्रधानांनी चालू केलेल्या योजना त्याच्यामार्फत फायदा झाला की आता आम्हाला बँकेत लोन साठी अर्ज करू शकतो शेजाऱ्याचे जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत आता जागा जेवढी आहे तेवढी आम्हाला मोजून भेटली सर्व आमचे हक्क आम्हाला सरकारनं या पण खूप महत्वाचे ठरणार आहे कारण याच्यातून खेड्यात म्हणजे जे वाद व्हायचे शेजाऱ्याचे ते वाद होणार नाहीत आता मेन त्यासाठी मी केंद्र व राज्य सरकारचा आभारी आहे स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण भागाचा कायापालट होत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे अकोला आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे